नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले सहर्ष स्वागत आहे. अमृत कुलकर्णी, अक्षय कुलकर्णी फेसबुक पेज आणि इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मी अमृत दीपक कुलकर्णी आपले स्वागत करतो. पहा लिंबोळी, हा आपण लिंब दाखवू शकता, वर दाखवा, सगळं दाखव, सगळ्या बाजूने असं फिरव, कॅमेरा फिरव. हा लिंब, या लिंबाबद्दल आज आपण लिंबाचीच आज माहिती घेणार आहोत. तर हा लिंब 5 वर्षांनी आपल्याला प्रतिलिंबोळी 50 ते 60 किलो लिंबोळ्या देतो प्रतिवर्षी, 50 ते 60 किलो 5 वर्षाचा झाल्यानंतर. तर या लिंबाबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबून आम्हाला सहकार्य करा. पहा लिंबोळ्या, लिंब, कडुलिंबाचा प्रसार हा मध्य अमेरिकेपासून ते इकडे इंडोनेशिया, जपान, चीन, पाकिस्तान, भारत, बहारीन, सब बहारीन अशा प्रदेशांमध्ये झालेला आहे, अमेरिकेत झालेला आहे. तर असा हा आणि महाराष्ट्राचा आणि भारतात जर विचार केला तर भारतामध्ये लिंबाच्या अनेकविध जाती आहेत. पैकी हा लिंब आपण दाखवू शकता कॅमेऱ्यामध्ये. हा लिंब पहा, या लिंबाचं खोड, साल, मुळी किंवा अशा ज्या लिंबोळ्या आहेत किंवा याचे पानं, या सगळ्यांचा उपयोग आपल्याला ॲझाडिरेक्टिन किंवा निंबिन, निंबेडिन हे जे घटक असतात त्याच्यामध्ये त्याचा होऊ शकतो. आता या सालीचा उपयोग देखील आपल्याला होतो. इकडे दाखव कॅमेरा. सालीचा उपयोग देखील होतो, मुळाचा होतो, खोडाचा होतो, पानाचा होतो, त्याच्या लिंबोळ्यांचा सुद्धा होतो. अशी लिंबोळी आपण ह्या लिंबोळ्या गेले 2 दिवस झाले वेचत आहोत. त्याच्या लिंबोळ्यामध्ये का घटक असतो, तर लिंबोळ्यामध्ये ॲझाडिरेक्टिन नावाचा, निंबिन, निंबेडिन नावाचा घटक असतो आणि त्यामुळेच ते प्रत्येकाच्या भागात असतो तो घटक आणि त्यामुळेच ते कीटकनाशक गुणधर्म आहे. याची लागवड हे आपण वन प्रक्षेत्रावर करू शकतो किंवा आपल्या जमिनीत देखील करू शकतो. एक लिंबाचं झाड 15 वर्षाचं झाल्यावर आपल्याला 15 क्विंटल त्याचं सरपण निघतं, जाळं लाकूड, त्याचे फर्निचर देखील होतं, शोभेच्या वस्तू होत्यात. ते आपण नदीवर टाकून त्याच्यावरून वाट देखील म्हणजे काढू शकतो. म्हणजे ते भक्कम असं आहे की त्याला कीड लागत नाही, कारण की त्याच्यात हे घटक असतात, निंबी, निंबिडीन आणि ॲझाडिरेक्टिन कडू घटक. आता लिंबोळ्यांबद्दल जर बोलायचं म्हणलं तर हे लिंबोळ्याचं गेल्या वर्षीपासून आपण विषमुक्त शेती करतोय 2017पासून आणि गेल्या वर्षी आपलं चॅनलचा प्रसार माध्यमातून करतोय. तर विषमुक्त याच्यासाठी की लिंबोळ्या ॲझाडिरेक्टिन घटक असल्यामुळे लिंबोळ्यांमध्ये आपण याचं गेल्या वर्षीपासून लिंबोळ्या अर्क तयार करतोय. पहा, या लिंबोळ्या या जात्यामध्ये आपल्याला जवळ आहे जरा, जवळ आहे. या जात्यामध्ये आपल्याला आपण टाकून याच्या यंदा डालणार आहोत. गेल्या वर्षी काय केलं होतं आपण, आपला जो उखळ आहे त्या उखळामध्ये ठोंब्याच्या सहाय्याने त्या उखळामध्ये आपण त्या कुटल्या होत्या आणि त्याचा भोगा केला होता. तर यंदा आपण या जात्यामध्ये किंवा पल्वरायझर म्हणून एक मशीन मिळते 15,000 रुपयाची गट शेतकरी उत्पादक गटाला किंवा कंपनीला, ती देखील आपण खरेदी करणार आहोत. तर या लिंबोळ्यांमध्ये ॲझाडिरेक्ट नावाचा घटक असतो. आता हे लिंबोळ्या वाळवायच्यात आपल्याला. आता आपण याचं संकलन करणार आहोत. आता लिंबोळ्या पडत आहेत, या लिंबाला देखील लिंबोळ्या लागलेत. पहा आपण वर कॅमेरा करू शकता, वर कॅमेरा असतो. तर आता याचं काय प्रक्रिया आहे, याला वेचायचं. आता मी यंदा गेल्या वर्षी मी आणि आमचे बंधू अथर्व कुलकर्णी यांनी वेचण्याला सुरुवात केली होती. यंदा मी वेचेल किंवा काही मुलांकडून शाळा सुरू होण्याच्या आधी मी वेचून घेईल किंवा मजुरांकडून. तर याचं कसं आहे की अर्क जर करायचं म्हटलं तर 5 किलो भोगा लागतो याला, लिंबोळीचा या बियांचा किंवा हे वरची जे साल असते किंवा ह्या अशा बिया असतात यांचा 5 किलो भोगा लागतो आणि 10 लिटर याचं पाणी लागतं. आपलं शुद्ध जे पाणी असतं पिण्याचं किंवा आपलं आपण जे वापरतो शेतीसाठी ते 10 लिटर पाणी आणि 5 किलो भोगा किंवा 10 लिटर गोमूत्र आणि 5 किलो लिंबोळीचा भोगा आणि त्याच्यात ह्या लिंबोळीचा 5 किलो भोगा या 10 लिटर गोमूत्र किंवा पाण्यात टाकायचा. गोमूत्राचा परिणाम लिंबोळी गोमूत्रामध्ये टाकलं लिंबोळीचा भोगा तर त्याचा परिणाम उत्कृष्ट होतो. आपण गेल्या वर्षी मुगाला, सोयाबीनला आणि कापाशीवर याचा प्रयोग केला होता. तर त्याच्यामध्ये टाकल्यावर आणि त्याच्यानंतर 90 लिटर पाणी अजून घ्यायचं आपल्याला त्याच्यात वाढू, म्हणजे एकूण 100 लिटर पाणी आणि 10 लिटर त्याच्यात 10 लिटर पाण्यात आपल्याला स्टिकर म्हणून याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर याचा साबणाचा चुरा किंवा आपण जो निरमा घेतोय, आता मी तुम्हाला दाखवतो. मिश्रण काय केलं नाही आपण, हे असं निरमा आपला धुण्याचा सोडा किंवा साबणाचा चुरा, ते 10 लिटर पाणी करायचं त्याचं आणि स्टिकर म्हणून, म्हणजे ते स्टिकर याच्यासाठी की जसं की रासायनिक फवारताना त्याच्यामध्ये स्टिकर असतं. स्टिकर म्हणजे काय तर याचा ह्या सोड्याचा उपयोग, ह्या धुण्याच्या सोड्याचा उपयोग निरम्याचा किंवा साबणीचा, की ते औषध त्या झाडाला चिटकून राहावं याच्यासाठी स्टिकर म्हणून त्याचा वापर असतो. ते 10 लिटरमध्ये ह्या 90 लिटर पाणी टाकून याचं मिश्रण आपल्याला 24 तास ठेवायचं आहे, 2 दिवस नाही, 24 तास.
यांचं हो सर, किती गोष्ट थांबा.
24 तास ठेवल्यानंतर तुम्ही तुमचं बोला, 24 तास ठेवल्यानंतर मग आपण ते 24 तासानंतर घालून घेऊन पिकांवर 100 लिटर पाण्यात 5 लिटर आपल्याला हे फवारायचं आहे.
गुलाब चांगले जांभा त्यांना पिण्याचं.
याच्यामुळे काय होतं तर याच्यामुळे गेल्या वर्षी आम्ही कपाशीवर फवारला असता याच्यामुळे अमेरिकन बोंडाळी, मावा, तुडतुडे वगैरे जे काही सोडभोंगे, पाणी पोखरणारे, खोड पोखरणारे आळी, मावा असे पदार्थ गेल्या वर्षी याच्यामुळे हे झाले होते. तर अशा प्रकारे हे लिंबोळ्याचे घटक आपण पाहिलेले आहेत. याला पल्वलायझर नावाची एक मशीन असते, ती शेतकरी उत्पादक गटाला मिळू शकते. तर आमचे शेतकरी उत्पादक गट आपला स्थापन करायचा आहे FPO अंतर्गत, त्यामध्ये आपण हा प्रकल्प करणार आहोत. तर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा. अशीच आपण माहिती पुढच्या वेळेला गोमयाची देणार आहोत, त्यानंतर लिंबोळी अर्काचे देणार आहोत, त्यानंतर तुळशी लागवडीचे देणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा आणि लिंबाचं झाड दाखवा लागतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा, हां, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल तर बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार. पुढच्या व्हिडिओची प्रत्यक्ष.